नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा आली आहे छान अशी एक गोष्ट घेऊन तुमच्याकरिता आणि या गोष्टीमधून खूप छान असा बोध तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला ही गोष्ट खरंच आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला मिळालेला बोध त्यांनासुद्धा कळेल. चला मग सुरुवात करूया आजच्या छान अशा गोष्टीला.
एक भिकारी होता. तो दारोदारी जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिलं तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर, तू काम करत नाहीस आणि आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. सावकाराने रागात थेट त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. तरीही तो देव तुमचे पापे क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायलाच हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा आणि त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली किंवा कोणीतरी त्याला मारले, अपमानित केले, शिवीगाळ केली, पण भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमचे पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाट्यावर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच मिळाले का आज? आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढेच. कुणी काही दिलं नाही, सगळ्यांनी शिव्या दिल्या. एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापांचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं. आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवतं सगळं. किती छान होतं आपलं. पण त्या आंधळ्या म्हाताऱ्यानं जेव्हा मला रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही. आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिल्या. एकदा त्याला वाटी फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत.
आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे. म्हणून मी कुणाला शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कुणाला द्यायचे नाहीत. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्याला भोगावे लागू नये म्हणूनच मी माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार चुपचापपणे सर्व काही ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्यानं ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या दारात भीक मागायला आला. सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी आणि भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, बाबा माफ करा बाबा, चूक झाली माझी. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगलं कर्म करा आणि कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कुणाचीही उडवू नका, कुणाचीही टिंगल करू नका, कुणाच्याही गरिबीवरती हसू नका, कुणाला टोचून बोलू नका, कधी कुणाचा पान उतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणाला सांगता येत नाही. तर कशी वाटली आजची गोष्ट कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या छान छान गोष्टींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.